तर रायगडमध्ये सुद्धा आंदोलन केले गेले. ठाकरे गटाकडून हे आंदोलन केले गेले. सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी दिली गेली. माणगावमध्ये महामंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. तर रायगडमध्ये सुद्धा ठाकरे गटाकडून आंदोलन केलं गेलं. एसटी भाडेवाढी विरोधात हे आंदोलन केलं गेलंय. माणगाव एसटी स्टँड समोर आंदोलन केलं गेलं. त्यानंतर माणगाव एसटी स्टँडच्या या ठिकाणी जात निवेदन सुद्धा देण्यात आलंय.
या महाराष्ट्रातील जनतेच्या महिलांचं मतदान घेऊन सत्तेत आल्यानंतर परत एकदा त्यांनी आश्वासन फिरवलेलं आहे आणि महिलांना परत त्यांना 15% वाढ करून एसटीच्या भाड्यामध्ये त्यांना जे मिळणारे जे 50% होते ते देखील इक्वल केलेलं आहे, म्हणजे ते देखील लॉस केलेलं आहे. आणि महिलांना परत आता एकदा लाडकी बहिणीचे जे पैसे मिळणार आहेत त्यांना परत आता त्यांचं सर्वेक्षण करणार आहेत आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळतात ते देखील आता त्यांचे पैसे जाणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे धोकेबाज सरकार, पाकिटमार सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात आलेला आहे. त्या महाराष्ट्र सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातर्फे करत आहोत.